निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
राहुरी तालुक्यातील इलेक्ट्रिक मोटार चोरी करणारी टोळी राहुरी पोलिसांकडून जेरबंद. संतोष सुरेश गोलवड, वयवर्षे एकोणावीस, राहणार सडे, तालुका राहुरी. नवनाथ बाबासाहेब पवार, वयवर्षे चोवीस, राहणार सडे, महादेववाडी. सार्थक अण्णासाहेब वाडेकर, वयवर्षे एकोणावीस, राहणार पागिरे वस्ती, वांबोरी. अभिजित भागवत कोळशे, वयवर्षे बत्तीस, राहणार आंबी, तालुका राहुरी. मयूर भास्कर उंडे, वयवर्षे तीस, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपीकडे अधिक विचारपूस व चौकशी करता त्यांनी नऊ मोटारी चोरी केल्याचं सांगितलेलं आहे. सडे, महादेववाडी, उमरे व केनाल परिसरातून चोरी केल्याची कबुली या चोरट्यांनी दिली आहे. चोरी करणारे व चोरीच्या मोटारी घेणारे आरोपी जे स्वतः शेतकरी असल्याचं भासवून सदर मोटार अन्य शेतकऱ्यांना विकणारे आरोपी यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ व सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, विकास साळवे, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रवीण बागुल, प्रवीण आहिरे, प्रमोद ढाकणे, नदीम शेख यांनी केलेले आहे. राहुरी तालुक्यातील शेतकरी बंधू यांना पोलीस प्रशासनाद्वारे आव्हान करण्यात येत आहे की अनावधानाने आपण जुनी इलेक्ट्रिक मोटार कोणाकडून विनापावती विकत घेतली असेल तर ती चोरीची असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याबाबत राहुरी पोलीस स्टेशन येथे माहिती द्यावी. आपले नाव गोपनीय ठेवलं जाईल. तसेच सर्व शेतकरी बंधू यांनी जुन्या मोटार विकत घेताना सदर मोटार चोरीची नसल्याबाबत मोटारचे ओरिजिनल बिल प्राप्त करून बिलावर नमूद दुकानदार यांच्याशी संपर्क साधून सदर मोटार चोरीची नसल्याबाबत खात्री करावी व कमी पैशात मिळणाऱ्या मोटार पंपचे प्रलोभनास बळी पडू नये. Rajsatta News bureau, Rahuri.